नमस्कार मंडळी, कलर बघितला का इतका सुरेख आलेला आहे, दिसायला सुद्धा खूप छान झाले, तशीच टेस्टला सुद्धा अगदी भारी झालेली आहे ही भाजी. आता ही कशाची भाजी आहे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण थोड्याशा हटके पद्धतीने अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली ना फटाफट तयार होते, करायला सोपी आणि टेस्टला तर काय सांगू इतकी भन्नाट लागते. तर कशाची आहे ही भाजी पाहूया तरी आपण. इथं आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे.
तर लोखंडी कढईमध्ये भाज्या काळपट होतात ही प्रत्येकाची तक्रार असते, होऊ नये काळपट, काय करावं पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
तर आपण कढईमध्ये फोडणीसाठी लागतं तेवढं तेल घातलेलं आहे. इथं दोडका चिरून घेतलेला आहे. इथं मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. तर दोडका अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. बऱ्याच जणांकडे दोडका करण्याची पद्धत वेगळी आहे, पण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा जर दोडका केलात ना तर सगळे आवडीने खाणारच. शिवाय ज्यांना दोडका आवडत नाही ते तरी चाटून पुसून खातील असा हा दोडका तयार होतो. तर बघा गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेल अगदी गरम झालेलं आहे. जिरे मोहरी दोन्ही टाकलेलं आहे. इथं मी लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. कढीपत्ता घालूया आणि व्यवस्थित अशी फोडणी हलवून घ्या. थोडंसं लगेच हिंग घालायचं आहे. फोडणी टाकत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा. जिरे मोहरी तडतडायला लागली की गॅस लो करायचा, म्हणजे आपण जी फोडणी टाकतो ना ती फोडणी करपणार नाही. तर बघा त्यामध्ये लगेच या फोडणीमध्ये मी डाळ घातलेली आहे. इथं मी मुगाची डाळ वापरलेली आहे. तुम्हाला जर कुठली दुसरी डाळ वापरायची असेल तर वापरली तरीसुद्धा चालेल. तर बघा इथं मुगाची डाळ आपण फोडणीमध्ये घातली. मुगाची डाळ फोडणीमध्ये एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आणि लगेच चिरून घेतलेला हा दोडका स्वच्छ धुवून घ्यायचा आणि फोडणीमध्ये घालायचा. दोडक्याचे अगदी बारीक काप केलेले आहेत, तर मस्त लागतो अशा पद्धतीने दोडका बनवला तर. आता हा दोडका जो आहे तो फोडणीमध्ये मी घातलेला आहे. आता फोडणीमध्ये घालून आपण या दोडक्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे बघा. तर मंडळी सोनालीज किचनवरती नवीन असाल तर सोनालीज किचनला सबस्क्राईब जरूर करा. सध्या सोनालीज किचनवरती बऱ्यापैकी वाळवण रेसिपी मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्या सगळ्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर हा दोडका जो आहे ते फोडणीमध्ये मी व्यवस्थित घातलेला आहे, व्यवस्थित हलवून घेत आहे याला. तर कलर बघा, मी थोडीशी हळदसुद्धा फोडणीमध्ये घातलेली आहे. तर एक पाच मिनिट याला असंच परतून घ्यायचं आहे. तर इथं आपण सरभरीत पद्धतीचा दोडका कसा बनवायचा पाहतोय, थोडीशी वेगळी पद्धत आहे. तर मी ज्या पद्धतीनं घरामध्ये दोडका बनवते ना तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
तर मंडळी सोनालीज किचनच्या म्हणजेच माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत जर असतील ना तर व्हिडिओला लाईक करायला काहीच हरकत नाही, ते अगदी निशुल्कच आहे बरं का.
अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून याला एक जीव करून घ्यायचं व्यवस्थित.
दोडका बनवण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत. घर बदलली की भाजी बनवण्याची पद्धत बदलते बघा. तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीनं भाजी बनवता मला कमेंट करून सांगा. तर इथं दोडक्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया, कारण दोडक्याचं पाणी रिलीज होतं मीठ टाकल्यानंतर. कुठलीही फळभाजी असू दे, आपण थोडंसं मीठ टाकलं ना तर त्याचं पाणी थोडंसं रिलीज होतं. तर बघा दोडक्यामध्ये किती पाणी आहे, ते सगळं पाणी रिलीज झालेलं आहे. तर मीठ टाकून याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे तेलामध्येच बरं का. मी यामध्ये आज अजून पाणी घातलेलं नाही. तर याला तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. तर झाकण काढलं, बघूया आपण आता. आता यामध्ये लगेच मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं मी लाल तिखट घालते, थोडासा मसालासुद्धा घालते बरं का मी भाजीला. नेहमीच्या भाजीला मी माझ्या सांबर मसाला वापरत असते, तो मसाला एक चमचा घातला, काळा मसाला घातला, लाल तिखट घातलं आणि आता हे सगळे मसाले घालून या भाजीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तर मसाले घालून झालेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते, अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे बघा, आणि याला व्यवस्थित एकजीव करून घेते. तर मंडळी एक महत्त्वाची टीप, इथं मी भाज्या करत असताना लोखंडी कढईच वापरलेली. बऱ्यापैकी माझ्या कुठल्याही भाज्यांच्या रेसिपी बघा तुम्ही, माझ्याकडे लोखंडी कढई आहे, त्याच कढईचा मी इथं वापर करते. पण जर तुम्ही पातळ आमटी वगैरे करत असाल तर एक टीप लक्षात ठेवायची नेहमी, ज्यावेळेस तुम्ही भाजी फोडणी घालता, सरभरीत करा किंवा तुम्ही पातळ आमटी करा, लोखंडाच्या कढईतल्या भाज्या तर अप्रतिम अशा लागतातच, शिवाय त्या भाज्या काळ्या होतात. काळ्या का होतात? ज्यावेळेस तुम्ही आमटी करता किंवा तुम्ही सरभरीत भाजी करता त्यावेळेस कुठलाही फळभाजी असू दे, ती भाजी शिजायला घातल्यानंतर ज्यावेळेस भाजी शिजत येते ना त्यानंतर त्यामध्ये कूट घाला शेंगदाण्याचा. जर तुम्ही अगोदर शेंगदाण्याचा कूट घातला ना तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या काळ्या होतात. कुठलीही भाजी तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये करत असाल, फळभाजी करा, पातळ भाजी करा किंवा तुम्ही पालेभाजी करा, तर पालेभाज्या करत असताना सुद्धा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो भाजी शिजल्यानंतर मसाले घातल्यानंतर वरून घाला आणि भाज्या शिजल्यानंतर लगेच त्या लोखंडाच्या कढईमधून भाज्या काढून घ्या, म्हणजे मग आपल्या भाज्या काळ्या होणार नाहीत आणि टेस्ट तर खूप भारी येते या लोखंडाच्या कढईतल्या भाज्यांची. तर बघा इथं आपला दोडका शिजलेला आहे. तर मी इथं सरभरीत डाळ दोडका बनवलेला आहे. तुम्हाला जर मोकळा दोडका बनवायचा आहे तर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर अगदी कमी करा, दोडका शिजवून घ्या, नंतर शेंगदाण्याचं कूट घाला किंवा तुम्हाला जास्त अजून आमटी बनवायची आहे तर अजून आणखी आमटी बनवू शकता. तर बघा इथं आपला दोडका जो आहे तो शिजू लागलेला आहे, मस्त अशी दणकून उकळी काढत आहे मी याची. तर वरून थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट घालते बघा याला.
तर दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण काही नाही आहे, ज्याला जितकं आवडतं तुम्ही तितकं घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मी एक दोनच मिनिटासाठी गॅस चालू ठेवणार आहे आणि लगेच गॅस बंद करून ही भाजी जी आहे तयार झालेली ती एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. बऱ्याच जणांना लोखंडाच्या कढई आहेत पण भाज्या काळ्या होतात म्हणून वापरत नाही आहेत.
अशी गरमागरम इथं आपली भाजी तयार झालेली आहे.
तर बघा इथं आपली भाजी शिजून तयार झालेली आहे आणि मी एका बाउलमध्ये सुद्धा हिला लगेच काढून घेतलेली आहे, त्यामुळे इथं आपल्या भाजीचा कलर वगैरे अजिबात चेंज झालेला नाही आहे.
थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आणि भरणारा असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे.
तर बघा बाउलमध्ये काढून घेतली, वरून थोडीशी कोथिंबीर घालूया हिरवीगार.
सो इथं चिरताना कोथिंबीर जी आहे.
तर मंडळी तुमच्या घरामध्ये कोण दोडका खात नसेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की करा, नक्की ट्राय करा आणि बघा सगळे आवडीनं खाणार ही गॅरंटी आहे. तर मस्त अशी दोडक्याची डाळ दोडक्याची भाजी इथं तयार झालेली आहे. कलर अगदी सुरेख आलेला आहे, टेस्टी झालेली आहे आणि कलरवरून वाटत सुद्धा नाही की आपण ही डाळ दोडक्याची भाजी लोखंडाच्या कढईमध्ये केलेली आहे. तर बघा एकदम सरभरीत इथं मी केलेली आहे डाळ दोडक्याची भाजी. बघा आमच्याकडे ज्या पद्धतीने मी भाज्या बनवते ना तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत असते. माझी ही डाळ दोडक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आजपासून बनवायला सुरुवात करा लोखंडाच्या भांड्यामध्ये भाज्या वगैरे. अजिबात तुमच्या इथं सांगितलेल्या ट्रिक वापरून जर भाज्या बनवल्या ना तर अजिबात तुमच्या भाज्या काळ्या पडणार नाहीत, ही गॅरंटी आहे. तर रेसिपी माझी कशी वाटली मंडळी मला कमेंट्स करून नक्की सांगा. सोनालीज किचनवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. चला मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. मंडळी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.